आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवईजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, रत्नागिरीचे पालकमंत्री, त्याचप्रमाणे उद्योग, संरक्षण आणि स्थानिक आमदार आदरणीय योगेशजी कदम मंडणगड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाचं उद्घाटन या प्रसंगी उपस्थित होते. न्यायालयाचं उद्घाटन आदरणीय भूषण गवई यांच्या हस्ते होऊन न्यायालयासमोर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा त्याचंही अनावरण पार पाडण्यात आलं. या समयी या कार्यक्रमाची क्षणचित्र या न्यायालयाच्या इमारतीमध्ये बाबासाहेबांचे विचार तैलचित्रारूपामध्ये भिंतीवरती प्रदर्शित केले आहेत. स्वागत र सुसज्ज चांगल्या नाव रांगोळीनं काढलेलं केलेलं आहे. त्याचप्रमाणे ही इमारत तीन मजली असून प्रत्येक माळ्यावर, प्रत्येक मजल्यावर विविध कक्ष आहेत. या इमारतीचं उद्घाटनची पाटी या प्रदर्शित केली आहे. त्याचप्रमाणे सुरुवातीलाच या प्रत्येक कक्ष न्यायालयाचे सुसज्ज, नीटनेटके, चांगले दिसतात. या ठिकाणी A T M, bank, post office अशी विविध कक्ष पण इथं सुविधा निर्माण झालेली आहे. या ठिकाणी लिफ्टसुद्धा चांगल्या तऱ्हेनं तीन दोन लिफ्ट तिसऱ्या माळ्यावर जायला उपलब्ध आहेत. महिला कक्ष, महिलांचं प्रतीक्षालय, महिलांसाठी सेपरेट भोजन भोजनालय, त्याचप्रमाणे पुरुषांचं सुद्धा प्रतीक्षालय वेगळं, विविध कक्ष सुसज्ज. त्याचप्रमाणे समुपदेशन कक्ष आहे. स्वच्छतागृही सुद्धा सुसज्ज आहेत. कॉन्फरन्स हॉल आहे. ही इमारत दोन वर्ष मध्येच तिचं बांधकाम करून
हो हो भेटलेली मगाशी बोल.
करायचा.
सुसज्ज अशी इमारत ज्यांच्या हस्ते भूमिपूजन होईल त्या इमारतीचं लोकार्पण स्वतः त्यांच्याच हस्ते होत आहे. हा फार गौरवशाली असं म्हणायला हरकत नाही. पूर्ण देशामध्ये अशी इमारत नसेल न्यायालयाची, अशी ह्या छोट्या मंडणगडमध्ये प्रशस्त अशी इमारत उभी आहे. बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा सुद्धा इमारतीच्या समोर उभा केलेला आहे. नीटनेटके परिसर,
हे बघा,
कर्मचाऱ्यांसाठी वेगळा रूम,
इकडे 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 का
त्याच्यानंतर
हो, हे महत्वाचं आहे काढा. संविधान किती चांगले असले तरी त्याची अंमलबजावणी करणारे वाईट असतील तर ते वाईटच ठरते, हे नक्की.
महिलांसाठी प्रतीक्षालय सुद्धा वेगळं आहे, सुसज्ज असं आहे.
याउलट संविधान किती वाईट असले तरी त्याची अंमलबजावणी करणारे चांगले असतील, ते चांगले बनवू शकते.
ठिकठिकाणी बाबासाहेबांची विचारांची तैलचित्र भिंतीवर दर्शनी ठिकाणी लावलेली आहे.
कार्य करायला पाहिजे.
बाबासाहेबांच्या विचाराचं प्रदर्शन आहे.
हा हा.
हे दिवाणी न्यायालयाची सुनावणी कक्ष आहे. या सुनावणी कक्षामध्ये व्यवस्थापन सुद्धा चांगल्या तऱ्हेनं केलेलं आहे. सुनावणीसाठी न्यायाधीशांचं कक्ष सुसज्ज असं महापुरुषांची तैलचित्र लावलेली आहेत.
संपूर्ण फर्निचर, खुर्च्या, बाकडी हे न्यायालयाला शोभून दिसेल असंच आहे. जे आवश्यक आहे तेच फर्निचर तसे लावलेले आहेत. बाबासाहेबांचे विचार या ठिकाणी भूषण गवई साहेबांनी नंतर त्यांचं भाषण, अगोदर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं भाषण झाल्यानंतर गवई साहेबांचं भाषण.
राष्ट्रपती श्री रामनाथजी कोविंद यांच्यासोबत मी तांबोळीला जाण्याचा योग आला होता. आणि बाबासाहेबांच्या जे मूळ गाव आहे तिथे जे स्मारक उभारणार आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आताच त्याची घोषणा केली, तिथे जाऊन बाबासाहेबांच्या प्रती आदरांजली व्यक्त करण्याची संधी मला प्राप्त झाली. आणि त्यावेळेला लक्षात आलं की इथे न्यायालयच नाही आहे. आणि त्यानंतर आमचे बार काउन्सिल ही नेहमीच ऍक्टिव्ह असते महाराष्ट्राची, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी ही बाब उचलली. तत्कालीन अध्यक्ष मिलिंद पाटील होते की महाडला न्यायालय तयार झालं पाहिजे. आणि तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि कायदा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत आम्ही ही बाब पोहोचवली. आणि मला आनंद आहे की अतिशय कमी वेळामध्ये देवेंद्रजींनी मंडणगड इथे न्यायालय सुरू करण्याचा शासना स्तरावरती निर्णय घेतला. आणि त्यानंतर आठ ऑक्टोबरला एका रत्नागिरीला रवींद्रनाथ टागोर यांच्या म्युरलचं उद्घाटन करण्याकरता सात ऑक्टोबरला मी आलो होतो. त्याला जोडून हा आठ ऑक्टोबरला कार्यक्रम घेण्यात आला, न्यायालयाचं उद्घाटन झालं. आणि देवेंद्रजींनी त्याच वेळेला म्हटलं की नुसतंच न्यायालयाचं उद्घाटन आपण नाही करू, तर न्यायालयाच्या बिल्डिंगचं भूमिपूजन सुद्धा करू. ही अतिशय सुंदर इमारत इथे उभं होईल. आणि त्यांनी त्याच वेळेला डिक्लेअर केलं होतं की या बिल्डिंगच्या उद्घाटनाकरता मी आणि गवई साहेब आम्ही दोघेही येऊ. आम्ही दोघेही आलो, पण वेगळ्या कॅपॅसिटीमध्ये आलो. त्यावेळेला देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री आहेत. एकनाथजी त्यावेळेला मुख्यमंत्री होते. मी त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती होतो आणि आता भारताचा सर्वोच्च भारताचा सरन्यायाधीश म्हणून या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येत आहे. हा मी माझ्यासाठी अतिशय गौरवाचा क्षण समजतो. मी नेहमीच म्हटलंय की माझ्यासाठी कोल्हापूरचं खंडपीठ आणि मंडणगडची न्यायालय हे एक स्वप्नपूर्ती ज्याला म्हणतो आपण ते राहिलेलं आहे.
मंडणगडला न्यायालय व्हावं ही माझी इच्छा होती, परंतु मंडणगडच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळेल हे माझी अपेक्षा नव्हती. खरं म्हणजे हा योग जो आलेला आहे तो माझ्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे आणि त्यासाठी मी महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनाचं कायदा विभाग, महाराष्ट्र शासनाचं पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला मंडणगडच्या नवीन इमारतीचं भारताचा सरन्यायाधीश असताना उद्घाटन करण्याची संधी दिलेली आहे. खरं म्हणजे माझ्यासाठी आनंदाची बाब आहे की बाबासाहेबांचे ज्या ज्या जागांचा संबंध आला त्या ठिकाणी न्यायालयीन इमारतीचं उद्घाटन किंवा भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली. मागच्याच वर्षी आम्ही त्यावेळेला देवेंद्रजी होते, एकनाथजी पण होते, आम्ही महाडच्या इमारतीचं भूमिपूजन केलं. आताच आपण यशवंत तावरेंच्या पुस्तकाचं, त्यांनी महाडचा जो सत्याग्रह आहे त्या सत्याग्रहाचा इतिहास त्या केसमध्ये त्यांनी बाबासाहेबांनी स्वतः वकील म्हणून केलं काम, त्याचं पूर्ण रेकॉर्ड त्या पुस्तकामध्ये इतिहासाच्या रूपानं आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला आहे. मी माननीय यशवंत तावरेंचं सुद्धा अभिनंदन करतो की त्या पुस्तकाच्या रूपानं नवीन पिढीला बाबासाहेबांनी जो माणुसकी विरुद्ध लढा दिला होता, या माणसाला या देशातील जो उपेक्षित आहे त्याला माणूस म्हणून जगण्याकरता काय लढा दिला होता त्याची माहिती या पुस्तकाच्या रूपानं आपल्याला मिळणार आहे. देवेंद्रजींनी उल्लेख केला की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही बिल्डिंग्स उभारल्या झाल्या त्यात माझं महत्त्वाचं योगदान आहे, परंतु मी जाहीरपणे कबूल करू इच्छितो की जर महाराष्ट्र शासनाचं जर संपूर्ण सहकार्य झालं नसतं तर आजचा जे आपण महाराष्ट्रामध्ये जे बघतो इन्फ्रास्ट्रक्चर फार चांगल्या रीतीने उभं झालेलं आहे ते झालं करता आलं नसतं. काही अँगल्समधून काही लोक अशी टीका करत असतात की महाराष्ट्र हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत खूप मागासलेलं आहे. मी त्याला उत्तर देऊ इच्छित नाही, परंतु जे कोणी टीका करतात त्यांना मी एवढीच विनंती करेल की त्यांनी एकदा नाशिकची जी नवीन इमारत झालेली आहे ज्याचं पंधरा वीस दिवसापूर्वी मी उद्घाटन केलं, नागपूरची जी इमारत आहे त्याचं मागच्या दीड दोन वर्षापूर्वी मी सरन्यायाधीश असताना आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आणि आमचे नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री यांच्या उपस्थितीत त्या बिल्डिंगचं उद्घाटन केलं.
किंवा कोल्हापूरमध्ये वीस दिवसामध्ये जो जुन्या इमारतीचा कायापालट करून दाखवला आणि विविध तालुक्यांमध्ये ज्या इमारती उभ्या होत झाल्या, माझा जो मूळ तालुका आहे दर्यापूर, त्या इमारतीचं दोन महिन्यापूर्वी मी उद्घाटन केलं. आज मंडणगडची इमारत पाहिली. मी अभिमानाने सांगू शकतो की देशातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये या स्तरीचं न्यायालय असणार नाही. एवढं एवढ्या सुंदर बिल्डिंग कुठल्याही देशाच्या तालुक्यामध्ये राहणार नाही. मंडणगड मागासलेला तालुका आहे, कोकणातील एक दूरस्थ तालुका आहे. अशा ठिकाणी हे इमारत आपण अतिशय चांगल्या रीतीने उभं केलं. याबद्दल मी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चौदा पासून एकोणीस पर्यंत ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर न्यायालयीन याच्यामध्ये आम्हाला त्यानंतरचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. आणि त्यानंतर एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी यांची तर टीम होतीच. त्या टीममधून आता जसं एकनाथजींनी सांगितलं की कुठलाही विषय आला न्यायालयाचा की आम्ही एका मिनिटात मान्य करतो. मला देवेंद्रजी कानात सांगत होते की केवले मॅडम उभ्या जरी झाल्या, उभ्या होता होताच आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही बसून जा, तुमचा प्रोजेक्ट मंजूर झालेला आहे. मी खरोखर महाराष्ट्र शासनाचं या प्रसंगी अभिनंदन करू इच्छितो की आभार मानू इच्छितो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट करता फार सकारात्मक असं हे दिलेलं आहे. आणि मी नेहमीच म्हणत राहिलेलो आहे की शासनाचे जे तीन विंग आहेत, एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशरी किंवा लेजिस्लेचर, या तिन्ही विंग घटनेने या देशाच्या नागरिकांना न्याय देण्याकरता त्यांचे प्रश्न सोडवण्याकरता केलेले आहे. आणि सेपरेशन ऑफ पॉवर्स जरी आपण ती डॉक्ट्राईन मान्य करतो, पण ते सेपरेशन म्हणजे एकमेकांचा विरोध असं नाही आहे. जोपर्यंत आम्ही नेहमीच म्हणतो की the judiciary has does not have a power of sword or a power of purse, and therefore we always have to be dependent on the executive for the same. आणि एक्झिक्युटिव्ह आणि आणि ज्युडिशरीनी जर समन्वयाने ज्युडिशरीच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा कार्य केलं असेल तर त्यामध्ये काहीही गैर नाही आहे, कारण की अल्टिमेटली या देशातील जो शेवटचा नागरिक आहे त्यापर्यंत न्याय पोहोचवण्यासाठी शासनाची, मग ते एक्झिक्युटिव्ह असो, मग ते लेजिस्लेचर असो, मग ते ज्युडिशरी असो, त्यांची जबाबदारी आहे. मी या प्रसंगी उल्लेख करू इच्छेन की या खरं म्हणजे दोन वर्षामध्ये एवढी मोठी आणि एवढी सुंदर इमारत उभी करणं ही काही सोपी गोष्ट नव्हती, परंतु महाराष्ट्र शासनाची देवेंद्रजींनी डिक्लेअर केलं होतं दोन वर्षापूर्वी, याच ठिकाणी कार्यक्रम झाला होता, याच ग्राउंडवरती झाला होता, त्याच्यामुळे त्यांनी तो शब्द पाळला. परंतु मुख्यमंत्र्यांकडे उपमुख्यमंत्र्यांकडे भरपूर काम असतात, जोपर्यंत त्यांचे जे बाकी एक्झिक्युटिव्ह विंगचे जे लोक आहेत त्यांची त्यांना साथ मिळत नाही तोपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकत नाही. मी या प्रसंगी जाहीरपणे या जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हा तत्कालीन कलेक्टर देवेंद्रजी सिंग यांचा उल्लेख करू इच्छित की मला जेव्हा जेव्हा मी जामदार साहेबांशी किंवा कर्णिक साहेबांशी फोनवर संवाद साधायचो ते म्हणायचे की इथले तरुण कलेक्टर हे आउट ऑफ the way जाऊन मदत करतायत, काही अडचणी आल्या होत्या, तर त्यांनी रत्नागिरीवरून लेबर पाठवले की जेणेकरून या बिल्डिंगचं काम, कारण आम्ही पहिल्यांदा सतरा ऑगस्ट ठरवली होती, तोपर्यंत काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु पावसामुळे तोपर्यंत होऊ शकलं नाही. आणि त्याच वेळेला आम्ही कोल्हापूरला डिक्लेअर केलं होतं की आज खरं म्हणजे मी व्हिएतनामला राहणार होतो, पण मी माझा व्हिएतनामचा दौरा कॅन्सल करून काल मी व्हर्च्युअली जॉईन झालो आणि.